हिंगणघाट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचा शुभारंभ झाला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाची महाराष्ट्रातील पहिले शिबिर हिंगणघाटमध्ये आयोजित करण्यात आले. याचा अभिमान असल्याचे आमदार समीर कुणावार यांनी सांगितले. दोन ते सात एप्रिल दरम्यान वडनेर, दारोडा, आजनसरा, शेकापूरबाई, वाघोली, वेळा, पोहना आदी गावांमध्ये हे शिबिर होणार आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महसूल विभागासह वन ऊर्जा, जलसंधारण, महावितरण, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम अशा विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार समीर कुणावार यांनी नागरिकांशी संवाद साधून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. भाजप नेते संजय डेहणे, विनोद विटाळे, धीरज कुटे, मंगेश राऊत यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.
त्याचं नाव जरी नसेल यादीमध्ये तरी त्याला मोदी आवास योजनेमध्ये घेता येऊ शकते आणि म्हणून त्यांचं नाव तुम्ही आता मोदी आवास योजनेमध्ये घ्या. तुम्हाला नवीन बारा घरं या सावली विभागासाठी मंजूर झालेले आहे, त्याच्यामध्ये त्यांचं नाव घेण्यात यावं. बीडीओ साहेब तुम्ही लिहून घ्या, तुमचा विषय आहे. ठीक आहे. तुझं नाव काय म्हटलं बेटा? कोणाच्या नावाने? नितीन. घरकुल कोणाच्या नावाने आहे? पूर्ण नाव सांग ना.
Maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.